नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी. सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्या मंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज उमदीचा वर्धापन दिन व वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम संपन्न. पहिल्या दिवशी 26 डिसेंबर रोजी सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेवप्पांना होर्तीकर, सुप्रसिद्ध जानपद कलाकार बिज्जरगीचे प्रमुख व्याख्याते सिद्धांना धनगोंड, त्याचबरोबर उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच दुंडाप्पा तेली. तर 27 डिसेंबर रोजी पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे व्हाईस चेअरमन रेवाप्पांना लोणी, प्रमुख मार्गदर्शक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव, प्रमुख पाहुणे म्हणून उमदी पोलीस ठाण्याचे API Sandeep Kamble, उपसरपंच मलकारी बाबर, त्याचबरोबर सचिव सिरसैल होर्तीकर, संचालक ॲडव्होकेट चन्नाप्पन्ना होर्तीकर, जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष माननीय सचिन होर्तीकर, त्याचबरोबर सर्व संस्थेचे संचालक, गावातील प्रतिष्ठित मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. 26 डिसेंबर रोजी सायंकाळी विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कला गुणदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या अंगामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत, सुप्त कला आहेत, त्याचं सादरीकरण केलं आणि हा इतका मनोरंजक कार्यक्रम या सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्या मंदिर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी पालकवर्गाने देखील मोठी हजेरी लावली होती. वार्षिक स्नेह संमेलनानिमित्त सायंकाळी हा विविध कलागुणदर्शनाचा कार्यक्रम अतिशय मनोरंजक पाहायला मिळाला आणि या 2 दिवसाच्या कार्यक्रमानंतर उमदीच्या सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्या मंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा वर्धापन दिन व वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाची सांगता झाली.